जिथे प्रचंड बर्फ, हिमालय, खडकाळ रस्ता, जवळजवळ आसपास कुठेही साधी पक्षीही मिळणार नाहीत, अशा उंच हिमालयात बनलेल्या गुहेत रहस्यमयरित्या आजही राहणारी ती दोन कबुतरांची जोडी. खरंच त्यांनी अमरत्व प्राप्त केले. कारण एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीसच्या काळातही ज्या ज्या यात्रेकरूंनी त्या दोन कबुतरांचे फोटोज काढले तीच कबुतरं आजच्या घडीच्या फोटोतही दिसतात. होय, तीच अमरनाथ गुफा. श्रावण महिना आणि अमरनाथ यात्रा करणं म्हणजे जणू आपण अमरच झालो, आता आपल्याला मोक्ष मिळाला. खरंच अमरनाथ गुफेचं ते रहस्य विज्ञानाला अजून तरी कळालं नाही. जिथे शिवशंकरांची शक्ती तिथे विज्ञानही फिके पडेल. उंच हिमालयात अमरनाथच्या फक्त त्याच गुफेत बर्फाचे शिवलिंग कसं बनत असेल? हिमालयावरचा इतर बर्फ साधारण असतो, पण त्या गुफेत शिवलिंगाचा बर्फ अगदी दगडासारखा, जणू आठ पंधरा दिवस तरी न विरघळणारा. आणि त्याच बर्फाने बनते दहा बारा फूट शिवलिंग, ज्याचं दर्शन म्हणजे जीवनाचं सार्थक झालं. ही कोणती कथा नव्हे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जर माझा देवावर विश्वास नाही, पूजापाठ केल्याने काय होणार आहे असं म्हणणाऱ्यांनी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर स्वतःच म्हणाल, यस, जगात अशी कोणती तरी शक्ती जरूर आहे जी जग चालवते. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धेची गरज आहे. अमरनाथ गुफेत आषाढ पौर्णिमेनंतर आपोआप बर्फाने शिवलिंग तयार होऊ लागते. ते श्रावण पौर्णिमेपर्यंत पूर्ण तयार होऊन जणू ते शिवलिंग नव्हे साक्षात शिवशंकर विराजमान असल्याचा भास होतो. विज्ञान आजही शोधत आहे फक्त त्याच गुफेत शिवलिंग कसे तयार होते, शिवलिंगाचा बर्फ वेगळा का असतो, शिवाय दरवर्षी आकाराने शिवलिंगच कसे तयार होते. अनेक लोकांनी कथा सांगितली. अमरनाथची गुफा एका बुटा मलिक या मुस्लिम मेंढपाळाने शोधली, पण या बुटा मलिकच्या आधी हजारो वर्षांच्या राजतरंगिणी या ग्रंथात आज या बर्फाच्या शिवलिंगाचे वर्णन आहे. एक महाराजा तपस्या करण्यासाठी हिमालयाच्या गुहेत बर्फाच्या शिवलिंगासमोर बसून तपस्या करत होते. असे कित्येक ग्रंथ आहेत जिथे याचा उल्लेख मिळेल. भगवान शंकरांनी अमरत्व कसं प्राप्त करावं याची कथा पार्वतीला सांगण्यासाठी ही गुफा निवडलेली. अमरत्व प्राप्त करण्याची कथा अत्यंत रहस्यमय होती. भगवान शिवशंकर फक्त पार्वतीलाच ते सांगू इच्छित होते. त्यांनी पार्वतीला जेव्हा अमर होण्याची कथा सांगण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी गळ्यातला सर्प काढून शेषनाग तलावात ठेवला, गणेशाला पर्वतावर पाठवलं, पंचतत्व ही रस्त्यातच सोडली, नंदी महाराजांना पहलगाममध्ये सोडलं, जटातून चंद्र काढून चंदनवाडीला ठेवलं. हे सगळं करण्याचा उद्देश एकच होता की अमरत्वाची कथा फक्त पार्वतीनेच ऐकावी, दुसऱ्या कोणीही नाही. कारण अमर होणं हे सगळ्या सामान्य जीवांचं काम होतं. शिवशंकरांनी याच त्या अमरनाथच्या गुहेत पार्वतीला अमरत्वाची कहाणी सांगितली. ती पार्वतीने अगदी शिवशंकरांकडे हट्ट धरून ही कथा सांगण्यास भाग पाडलेलं. त्याच गुहेत एक कबूतर आणि त्या कबुतरांची दोन अंडीही होती. त्या सुख नामक कबुतराने ती अमरत्वाची कथा पूर्ण ऐकली.
आणि त्या पक्षाला जणू मोक्ष मिळाला. जी कथा पूर्ण व्हायच्या आधीच पार्वती गाढ झोपली होती. गुहेतल्या सुक नामक कबुतराच्या दोन अंड्यांनी ही कथा ऐकलेली आणि ती कबुतरं आजही सामान्य यात्रेकरूंना दिसतात. जी दोन पांढरी कबुतरं, फक्त दोनच, जी इतर कुठेही आपल्याला कबुतरं दिसणार नाहीत. पण त्या गुहेत असणाऱ्या दोन कबुतरांनी खरंच अमरत्व प्राप्त केले. तीच कबूतर आहेत जी हजारो वर्षांपूर्वी होती. मग याला रहस्य म्हणावं की आणखी काही? विज्ञानालाही या प्रश्नांची उत्तरं मिळेनात. काही असो, श्रद्धा जशी असेल तसा देवही भेटतो, पावतो आणि दिसतो. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.